नमस्कार, नीलम फॅशन क्रिएशनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुंड्याची जी उंची आहे ती कमी जास्त कशी करायची हे पाहणार आहे. पहा, एकच जरी साईज असली तरी मुंढा जो आहे तो सर्वांचा एकच असेल असं नाही. सर्व साईजमध्ये पहा, ज्याची त्याची शरीररचना जी असते वेगवेगळी असते. कोणी साईज जरी एक असली तरी थोडंसं हेल्दी असतं, त्यामुळे मुंढा घेर जो आहे तो सुद्धा जास्त कमी असा भरू शकतो. छत्तीस साईज आहे पहा, तर तुम्हाला मुंढा घेर छत्तीस साईज आहे आणि त्यामध्ये जर तुम्हाला मुंडा घेर आठ म्हणजे सोळा मुंडा घेर असेल, समजा मी इथं तुम्हाला एक एक्झाम्पल म्हणून सोळा इंच मुंडा घेर दिलेला आहे, तर त्याचा मुंडा घेर किती येणार आठ. पण कधी कधी हा मुंडा घेर जो आहे तो सतरा इंच सुद्धा असू शकतो. त्यावेळेस तुम्ही तो मुंडा जो आहे तो कमी कसा करायचा, किंवा तुम्हाला जर पंधरा इंच सुद्धा मुंडा हवा असेल तर तो कसा कमी करायचा हे मी तुम्हाला सांगणार आहे. हे जे मुंडे आहेत याचा आपला काय होणार आहे मध्य, सोळाचा मध्य आठ, तर तो कसा कमी जास्त करायचा हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगेन, जेणेकरून तुमचा मुंडा जो आहे तो टाईटसुद्धा होणार नाही आणि लूजसुद्धा होणार नाही. जसं मी या व्हिडिओमध्ये बदल करणार आहे मुंड्यामध्ये, तसं तुम्ही बदल करून मगच तुम्ही फ्रंट पार्टचं कटिंग करायचं आहे. त्याशिवाय तुम्ही डायरेक्ट मुंडा आखून अजिबात बदल वगैरे करायचे नाहीत. पहा, मुंडा जर परफेक्ट असेल तर तुम्ही आहे असं ठेवू शकता, परंतु जर तुम्हाला जास्त मुंडा घेर हवा असेल आणि कमी भरला तर काय होईल, मुंडा टाईट होईल. आणि जर तुम्ही जो मुंडा ड्रॉ केलेला आहे तो जास्त भरला आणि तुम्हाला कमी हवा असेल तर तो मुंडा जो आहे तो लूज होईल आणि मुंड्यामध्ये घोळ येईल. तर त्यासाठी मुंडा एकदम परफेक्ट आपल्याला बसण्यासाठी मी इथं ट्रिक सांगणार आहे. इथे पहा, मी आज चाळीस साईज घेते आणि मुंडा आपण कसा कमी जास्त करायचा हे पाहू. साडेपाच इंच मी इथं शोल्डर घेतलं, उंची साडे चौदा साडेपंधरा इंचावरती मार्किंग करून घेऊया आणि अशी एक लाईन ओढून घेतली. अजून एकदा मी असं साडेपाच इंचावरती मार्किंग करून घेते आणि पहा मुंडा घेते मी सहा इंच. ठीक आहे, इथं मुंड्याची उंची आपली किती आली, सहा इंच मी मुंड्याची उंची घेतली आणि एक लाईन अशी ओढून घेऊया. इथं मी अशी एक लाईन ओढून घेतली. तर छातीचा चौथा भाग होतो दहा, तर इथं मी दहा इंचावरती मार्किंग करून घेतलं आणि हे दीड इंच मार्जिन, इथं दीड इंच मी मार्जिन घेतलंय. कोणतीही साईज असो तुम्ही या पद्धतीने मुंडा कमी जास्त करायचा आहे. कमरेचा चौथा भाग प्लस एक इंच टक्ससाठी आणि हे दीड इंच मार्जिन आणि मी हे जोडून घेते.
जोडल्यानंतर इथून आधी गळा ड्रॉ करते, सव्वा दोन इंच गळा, इथे पाठीमागचा दहा इंच गळा साडे दहा इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि इथून घेणार आहे मी तीन इंच, साडेतीन पावणे चार इंच सुद्धा तुम्ही डीप नेकमध्ये घेऊ शकता. आणि असा मी गळा ड्रॉ केला आणि इथे गळ्याला आकार दिला. इथे आपलं पाव इंच शोल्डर जे आहे ते गळ्याकडे डाऊन करून या पद्धतीने घ्यायचं. इथे मात्र आता मी गळ्या मुंढ्याला आकार देते. पहा, सव्वा इंच इथून घेणार आहे. या कोपऱ्यातून जो कोपरा असतो इथून सव्वा इंच असा पॉइंट द्यायचा. चाळीस छाती आहे, इथं मी घेतलं सव्वा इंच, इथे अर्धा इंच मी डाऊन केलं. मुंडेची उंची आहे सहा, तर त्याचा मी असा मध्य केला. सरळ अशी आले पहा पाऊण इंच आणि मग मुंड्याला आकार दिला. मुंड्याला आकार देताना तुम्ही याच पद्धतीने द्यायचे, म्हणजे पहा मुंड्यामध्ये तुमच्या अजिबात घोळ वगैरे येत नाही. किती परफेक्ट असा मुंडा आलेला आहे इथे तुम्ही पाहू शकता. या पद्धतीने तुम्ही मुंड्याला आकार द्या. इथे आता हा जो मुंडा आहे, आता हा घेर आपल्याला मोजायचा आहे. ब्लाऊजवरती तुम्ही कटिंग करताना ब्लाऊज जो मापाचा असतो त्यावरती तुम्ही कटिंग करताना काय करायचं आहे, मुंडा घेर पूर्ण मोजून घ्यायचा आहे. इथे पहा, हा इथे मी अर्धा इंच जे आहे ते शोल्डर जोडण्यासाठी सोडून इथून इथं खाली पहा, इथे इथं स्टिचिंग असतं आपलं. इथं आपल्याला मुंडा घेर जो आहे तो मोजून घ्यायचा आहे. तर इथून मी हा मुंडा मोजून घेते. पहा, इथे भरला आपला सव्वा नऊ इंच मुंडा. इथे किती भरला, सव्वा नऊ इंच. सव्वा नऊ इंच मुंडा घेर इथं आलेला आहे. पहा, सव्वा नऊ इंच जर तुम्हाला बरोबर मुंडा हवा असेल किंवा साडे नऊ इंच जर मुंडा हवा असेल तर तुम्ही पहा हा मुंडा फिक्स ठेवू शकता. पण जर तुम्हाला कमी हवा आहे मुंडा हा किंवा जास्त, आता इथं हा सव्वा नऊ भरला आणि तुम्हाला दहा इंच मुंडा घेर हवा आहे तर तुम्ही काय करायचं आहे पहा, इथून खाली अर्धा इंच मुंड्याची उंची वाढवा किंवा आधी सुरुवातीला पाव इंच वाढवून घ्या. तर अर्धा इंच वाढवून घेऊ पहा इथे, आणि मी एक लाईन अशी ओढली. पहा, मी अर्धा इंच मुंडा वाढवून घेतलेला आहे आणि एक लाईन ओढली.
इथून हे अर्धा इंच खाली मी वाढवून ही लाईन जी आहे ती अशी ओढून घेतली पहा या पद्धतीने. परत आपण काय करायचं आहे, आता हा सव्वा नऊ इंच जर मुंडा हवा असेल तुम्हाला तर हा आहे असा मी जो सहा इंच मुंडा घेतलेला होता तसाच तुम्ही तो मुंडा जो आहे तो ठेवायचा. आणि जर जास्त हवा असेल तर पहा इथे मी इथं वाढवून मुंडा घेतलाय परत डबल, तर तो वाढवायचा आणि जसे आपण मघाशी आकार दिले त्या पद्धतीने इथे सव्वा इंच घ्यायचं. पहा इथून मी सव्वा इंच घेतलं, इथून परत सव्वा इंच, इथे अर्धा इंच डाऊन करून हा जो मध्य आहे तो करायचा आणि या पद्धतीने परत डबल तुम्ही इथं आकार जे आहेत ते असे द्यायचे. आता आपला मुंडा घेर किती येतोय हे पाहूया. एक पाव इंच मुंडा जो आहे तो जास्त असला तरी चालेल, म्हणजे दहा इंच आपल्याला मुंडा हवा आहे आणि तुमचा सव्वा दहा इंच इथं मुंडा घेर भरला तर चालू शकतो, परंतु कमी अजिबात भरू द्यायचा नाही. तर हा मुंडा किती भरतोय हे पाहूया. पहा पावणे दहा इंच मी डबल मोजते, बरोबर पावणे दहा इंच आपल्याला मुंडा इथे येत आहे, म्हणजे पाव इंच आपला हा मुंडा कमी भरतोय. म्हणून मी ही मुंड्याची उंची जी आहे ती सुरुवातीला आपण किती घेतलेली होती, सहा घेतलेली, परत किती केली, साडेसहा केली. अजून एक पॉईंट मी असा खाली घेतला, फक्त एक पॉईंट घेतलेला आहे पहा. परत इथं सव्वा इंचावरती एक पॉईंट द्यायचा, इथून सव्वा इंचावरती एक पॉईंट द्यायचा, अर्धा इंच डाऊन करून या कोपऱ्यातून मी सव्वा इंच घेतला आणि मुंड्याला आकार देऊन घ्यायचा असा. आता मुंडा घेर किती भरतोय हे पाहूया. आता बरोबर दहा इंच आणि वरती एक पॉईंट असा आपला हा मुंडा आहे, म्हणजे दहा इंच आपला हा मुंडा आला. तर साडेसहा इंच म्हणजे सिक्स पॉईंट सिक्स आपण हा मुंडा जेव्हा घेतला तेव्हा आपल्याला कुठे दहा इंच मुंड्याचा घेर मिळालेला आहे. या पद्धतीने तुम्ही बदल करायचे आहेत. आता समजा तुम्हाला साडेआठ इंचच मुंडा घेर हवा आहे, सहा इंच मुंडा घेतला त्यावेळेस आपला किती भरला, सव्वा नऊ इंच भरला. दहा इंच मुंड्यासाठी आपल्याला सिक्स पॉईंट सिक्स मुंड्याची उंची घ्यावी लागली, म्हणजे मी ती मुंड्याची उंची जास्त केली. आता कमी कसा करायचा, जर साडेआठ इंच मुंडा घेर तुम्हाला हवा असेल तर इथं तुम्ही काय करायचं आहे, पावणे सहा इंचावरती तुम्ही आधी मुंडा घेऊन पहा. पहा, मी पावणे सहा इंचावरती मुंडा घेते असा, इथे एक लाईन ओढते या पद्धतीनं. पहा, हे जे बदल मी आत्ता सांगत आहे ते बदल जे आहेत ते करावेच लागतात, तरच ब्लाऊज जो आहे तो परफेक्ट बसतो. इथं दहा इंच आणि याच्या पुढे हे दीड इंच मार्जिन आणि हे असं जोडून घेऊ आपण. आता आपण हा मुंडा आपल्याला लागणार नाही कारण हा मुंडा जास्त आहे, दहा इंच मुंडा घेर होता, आपल्याला हवा आहे साडेआठ म्हणजे किती सतरा इंच दर जर आपल्याला मुंडा घेर हवा असेल तर इथं मी घेतलं पावणे सहा, फाईव्ह पॉईंट सेवन घेतलेलं आहे. इथून मी सव्वा इंच घेतलं, इथूनही मी परत सव्वा इंच घेणार आहे, अर्धा इंच डाऊन करणार आहे. आणि इथं जी मुंड्याची उंची आहे त्याचा असा मध्य करायचा आणि मी आकार देऊन घेते. पहा या पद्धतीने आकार दिल्यानंतर जसे मी इथून असे आकार सांगितले त्याच पद्धतीने तुम्ही आकार जो आहे तो मोजायचा आहे. इथं पावणे नऊ इंच मुंडाघेर येतोय, म्हणजे थोडा आपला पाव इंच जास्त असला तरी चालेल, तो स्टिचिंगमध्ये कमी जास्त होऊन जातो, परंतु कमी होऊन द्यायचा नाही. तर पावणे नऊ इंच म्हणजे फक्त पाव इंच आपला मुंडा वाढलेला आहे. तर तुम्ही साडेआठ इंच मुंड्यासाठी हा मुंडा घेर जो आहे त्यासाठी तुम्ही पावणे सहा इंच मुंड्याची उंची जी आहे ते घेऊ शकता. म्हणजे काय होतं, जेव्हा तुम्ही परफेक्ट मुंड्याचा घेर घेता त्यावेळेस ब्लाऊजसुद्धा मुंड्यामध्ये एकदम परफेक्ट बसतो आणि फिनिशिंगसुद्धा ब्लाऊजचं खूप छान दिसतं, म्हणजे मुंड्यामध्ये घोळ वगैरे येत नाही आणि ब्लाऊज बिघडत नाही. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला इथं मुंडा उंची जी आहे ती कमी जास्त कशी करायची हे मी या व्हिडिओमध्ये समजावून सांगितलेलं आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.